नमस्कार, मी MEENA NIKHARE. आत्ताच राखी येऊन गेली, त्यामुळे मी दोन भावांसाठी दोन कविता केलेल्या आहे आणि त्या कविता मी दोन्ही भावांना माझ्या समर्पित केलेल्या आहे. माझ्या या कवितेचे नाव आहे आराधना. या कवितेत मी माझे मनोगत व्यक्त केले आहे आणि माझा मोठा भाऊ तालमणी पंडित मनमोहन कुंभारे यासाठी मी पहिली कविता सादर करते आणि ती त्याला समर्पित करते. प्रिय दादा, तू केलीस कलेची ही आराधना. प्रिय दादा, तू केलीस कलेची ही आराधना. तबल्याची केलीस तू रे आयुष्यभर जोपासना. तबल्याची केलीस तू रे आयुष्यभर जोपासना. प्रिय दादा, तू केलीस कलेची ही आराधना. कलेसाठी तू आपुले आयुष्य लावले पणाला. कलेसाठी तू आपुले आयुष्य लावले पणाला. त्यासाठी केलीस तू कठोर उपासना. त्यासाठी केलीस तू कठोर उपासना, कठोर उपासना, कठोर उपासना. प्रिय दादा, तू केलीस कलेची ही आराधना. तबल्याची केलीस तू रे आयुष्यभर जोपासना. जसे पाण्यावरी उठतात तरंग, जसे पाण्यावरी उठतात तरंग, तसे तुझ्या तबल्यातून बोलतो पांडुरंग. तसे तुझ्या तबल्यातून बोलतो पांडुरंग, बोलतो पांडुरंग, बोलतो पांडुरंग. प्रिय दादा, तू केलीस कलेची ही आराधना. तबल्याची केलीस तू रे आयुष्यभर जोपासना. तबला रूपी रियाजात झाला परमेश्वराचा जप. तबला रूपी रियाजात झाला परमेश्वराचा जप. तुझे अवघे आयुष्यच बनले एक तप. तुझे अवघे आयुष्यच बनले एक तप, बनले एक तप, बनले एक तप.
प्रिय दादा, तू केलीस तबल्याची आराधना, त्यासाठी तू केलीस रे कठोर जोपासना. तुझा तबला केलास तू परमेश्वराला अर्पण, तुझा तबला केलास तू परमेश्वराला अर्पण, त्यासाठी केलेस तू आत्मसमर्पण, आत्मसमर्पण, आत्मसमर्पण. प्रिय दादा, तू केलीस आयुष्यभर आराधना, त्यासाठी रे केलीस तू कठोर उपासना. तुझ्यासाठी देवाला एकच आहे प्रार्थना, तुझ्यासाठी देवाला एकच आहे प्रार्थना, तुझी सफल होऊ दे रे या जन्माची आराधना, तुझी सफल होऊ दे रे या जन्माची आराधना, या जन्माची आराधना, या जन्माची आराधना. प्रिय दादा, तू केलीस कलेची ही आराधना, तबल्याची केलीस तू रे आयुष्यभर जोपासना, तबल्याची केलीस तू रे आयुष्यभर जोपासना. माझ्या दुसऱ्या कवितेचे नाव आहे बालपणीच्या आठवणी आणि ह्यात काही आठवणी मी बालपणीच्या सांगितलेल्या आहेत. मनोज, तुला होता नेहमी नवीन गोष्टी शिकण्याचा ध्यास, मनोज तुला होता नेहमी नवीन गोष्टी शिकण्याचा ध्यास, त्यासाठी होता रे तुझा नेहमीच प्रयास, त्यासाठी होता रे तुझा नेहमीच प्रयास. अभ्यासात तू होता खरोखर हुशार, अभ्यासात तू होता खरोखर हुशार, लहान भावाला शिकवीत गणित, वाजवीत होता सतार, तुझ्या सतारीचे सूर पडता कानी, हर्ष होई रे मला माझ्या मनोमनी, हर्ष होई रे मला खूप मनोमनी. तू म्हणत होतास पांडुरंगाची भजन, तू म्हणत होतास पांडुरंगाची भजन, आणि खेळत होतास क्रिकेट बॅडमिंटन छान, आणि खेळत होतास क्रिकेट बॅडमिंटन छान. मनोज तुला होता रे नवीन गोष्टीचा ध्यास. मनोज तुला होता रे नवीन गोष्टीचा ध्यास. पेपरची रद्दी विकून गरम जिलेबी आणत होतास तू दुकानातून. पेपरची रद्दी विकून गरम जिलेबी आणत होतास तू दुकानातून. सर्व बहीण भाऊ खात होतो मिळून मिळून रे. मनोज तुला होता रे नवीन गोष्टींचा ध्यास. त्या शिकण्यासाठी होता रे तुझा नेहमी प्रयास. आता माझ्या दोन भावांसाठी परत चार ओळी लिहिलेल्या आहे, ऐका. जीवन आहे कधी सावली तर कधी ऊन. जीवन आहे कधी सावली तर कधी ऊन. त्यातून आपण सगळे निघालो ताऊन सुलाखून. त्यातून आपण सगळे निघालो त्या ताऊन सुलाखून, ताऊन सुलाखून, ताऊन सुलाखून. तुम्ही एक हाक मारा मी येईल धावत, आणि साथ देईल तुमच्या नेहमी सुख दुःखात. हे पंढरपूरच्या विठुराया माझ्या दोन्ही भावांना तू रे नेहमी ठेव सुखात. हे पंढरपूरच्या विठुराया माझ्या दोन्ही भावांना तू रे नेहमी ठेव सुखात. तुम्हाला जर अशाच कविता ऐकायच्या असतील तर नक्की सबस्क्राईब करा.